सर्व विधानसभेच्या जागा स्वबळावर लढविणार रिपब्लिकन सेनेच्या नांदेड येथे बैठकीत निर्णय. रिपब्लिकन सेना जिल्हा नांदेडची संघटना बांधणी समीक्षा आणि आगामी विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने रिपब्लिकन सेना व समविचारी संघटनेच्या वतीने शासकीय विश्रामगृह नांदेड येथे आज दिनांक बावीस सप्टेंबर रोजी बैठक घेण्यात आली. या बैठकीत संघटनात्मक बांधणी व समीक्षा तसेच आगामी निवडणूक कार्यक्रमाबाबत रणनीती आदी विषयांवर चर्चा करण्यात आली. यावेळी विधानसभेच्या सर्व जागा स्वबळावर लढवणे तसेच लोकसभा पोटनिवडणूक लढण्याचा निर्णय सर्वानुमते घेण्यात आला. यावेळी महाराष्ट्र सचिव महादेव जमदाडे, जिल्हाध्यक्ष उत्तर नांदेड प्राध्यापक राजू सोनसळे यांनी मार्गदर्शन केले. बैठकीस अनिल सिरसे, दक्षिण जिल्हाध्यक्ष रवी हाडसे, प्रशांत गोडबोले, युवा जिल्हाध्यक्ष मास मुव्हमेंटचे प्रतीक मोरे, बहुजन लोकनायक संघाचे राहुल चिखलीकर, सय्यद इलायस पाशा राजूरकर, ॲडव्होकेट सुमंत लाटकर, मधुकर झगडे, शंकर थोरात, अकबर खान पठाण, बहुजन पॅन्थरचे भीमराव बक्तुरे, अंकुश सावते, प्रेमिला वाघमारे, ममता खोब्रागडे, रंजना वासनिक, प्राध्यापक अश्विन गर्दनमारे, राज घंटेवाड यांच्यासह अनेकांची उपस्थिती होती. जनतेचा आवाज चोवीस ताससाठी नांदेड प्रतिनिधी विनोद डाकोरे सह कॅमेरामन अशोक झल्लारे.
त्या सर्वप्रथम नांदेडकरांना जय भीम, आदाब, सत श्री अकाल, नमस्कार. या ठिकाणी जी बैठक घडवून आणली उत्तरचे जिल्हाध्यक्ष आमचे राजूभाऊ सोनसळे, आणि आज जे आता महाराष्ट्रामध्ये उद्या विधानसभा लागणार आहे आणि नांदेडला पोटनिवडणूक लागणार आहे, या रणधुमाळीमध्ये आज रिपब्लिकन सेनेच्या वतीनं महाराष्ट्रातल्या सर्व जागा सरसेनानी आनंदराज आंबेडकर साहेब निवडणार आहेत, निवडणुकीला उभा टाकणार आहेत. पण नांदेड जिल्ह्यामध्ये आज राजू राजूभाऊ सोनसळे यांची लोकसभेचे उमेदवार म्हणून यांचं नाव डिक्लेअर झालेलं आहे. तसेच या ठिकाणी मग विधान उत्तर विधानसभा असेल, लोकसभा असेल, आपलं विधानसभा असेल, या ठिकाणी आमचे अनेक मुस्लिम बांधव आहेत, ओ बी सीमधले बांधव आहेत, एस सीमधले आहेत, एस टीमधले आहेत. आजच आम्ही त्यांचे सर्वांचे नाव ओपन करणार नाही, पण सर्वजण आहेत जी जी कर्तृत्ववान लोकं आहेत, बुद्धिजीवी लोकं आहेत, विद्वान लोकं आहेत, समाजामध्ये ज्यांची ताकद आहे, पकड आहे, समाजासाठी काहीतरी करण्याचं दृष्टिकोन आहे. आमच्याकडे भले राजकीय लोकं जरी आले जे सत्तेमध्ये आहे की नाही अनेक वर्षापासून भोग घेतलेत, पण यांना आम्ही आहे की नाही साहेब आहे की नाही दूर ठेवतील किंवा नांदेडमधून आम्ही त्यांचा विचार केला जाणार नाही. पण ते समाजामध्ये जे निष्ठावंत लोक आहेत, सर्व जाती धर्माच्या लोकांना आम्ही या पोटनिवड आपलं विधानसभेच्या निवडणुकीमध्ये त्यांना आम्ही रिपब्लिकन सेनेच्या वतीनं त्यांना संधी देणार आहोत.
सरसेनानी आनंदराज आंबेडकर साहेब यांचा नांदेडचा दौरा वगैरे काय आहे का एवढ्या?
नांदेडचा दौरा तर बिलकुलच आहे, पण आता ते कधी येतील, केव्हा येतील, पण लोकसभेच्या आणि विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मात्र कंबर बांधून ते उतरणार आहे, एवढं पक्का आहे.
रिपब्लिकन सेना व समविचारी संघटनांच्या वतीने या ठिकाणी नांदेड येथील शासकीय विश्रामगृह या ठिकाणी संघटनात्मक बांधणी समीक्षा व आगामी निवडणुकीच्या अनुषंगाने जे आहे ते या ठिकाणी एक छोटेखानी बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं होतं. आणि बैठकीमध्ये आम्ही मंथन केलं की नांदेड जिल्ह्यामध्ये ज्या काही नऊ विधानसभा आहेत आणि नांदेड लोकसभेची पोटनिवडणूक जी पुढच्या महिन्यामध्ये जे आहे ते त्याचा निवडणूक कार्यक्रम जाहीर होईल. तर या सगळ्या परिप्रेक्ष्याच्या अनुषंगाने काही इच्छुक उमेदवार या ठिकाणी आले, त्याच्यावर आमची चर्चा झाली आणि एक आम्ही बुद्धिस्ट मॅनिफेस्टो तयार करून जे आहे ते या निवडणुकीला आम्ही समोर जात आहोत. त्याचबरोबर S C, S T, O B C आणि मायनॉरिटीचे जे काही प्रश्न आहेत या जिल्ह्याच्या अनुषंगाने की जो आमचा जो काही विधानसभेमध्ये विधिमंडळात प्रतिनिधित्व करणारा पक्षाचा जो काही प्रतिनिधी असेल तर त्याच्यासाठी जे आहे ते एक ब्लू प्रिंट तयार करून त्याच्यावर या ठिकाणी चर्चा झाली आणि अशा बैठका सातत्याने होतील आणि येणारी निवडणूक जे आहे ते पक्षाच्या आदेशानं जे आहे ते आम्ही पूर्ण ताकदीनं लढणार आहोत असं मी आपल्याला या ठिकाणी सांगू इच्छितो.
आपण विधानसभा लढवण्यास इच्छुक आहात का?
मी नांदेड लोकसभेची पोटनिवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहे, पण पक्ष जो काही निर्णय घेईल त्या निर्णयासोबत मी राहील.